नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो आज विशेष काहीतरी कोमलने केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो, बघितलं का कोमलने काय केलंय, तर आज कोमलने मस्तपैकी चिकनचा बेत आहे आज. आणि तुम्ही सर्वजण चिकन खायला या. आणि चिकन तुम्हाला सांगतो शिजतंय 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 तवरच तुम्हाला सांगतो सगळी पंक्तीला बसले ते, बघितलं का.
शिजतंय तवरच पंक्ती बसल्या ते.
म्हणजे अजून थोडंफार बाकी आहे. हा बघा इकडं छकू बसली, पिल्या बसलाय, आणि इकडं दिदीचं चाललंय कांदा चिरायचं काम, बघितलं का. हा बघा दिदी चाललंय कांदा चिरायचं काम मस्तपैकी.
काय म्हणजे
आणि ए मांजर हान बाजूला ती
गेलं
काय गेलं आणि काय करते लागा, कौशल चेष्टाच करते माणसं. मांजर असतं का स्वयंपाक करताना जवळ, हा त्याला वास आल्यावर कुठं जायचं त्याने.
मग आता त्याला वास आला, त्याने कुठं जायचं?
दररोज ती स्वयंपाक करताना इथंच असते.
ते माझ्यापाशी जास्त त्याला गरम गरम भाकर खा वाटते.
कुठे आहे चिकन दाखवू की मिठाचं बघू कसं केलंय. अयो काय आहे? तिखटाचं आहे का मिठाचं?
मिठाचं
मिठाचं वय. आव
माझी तरी खाली आली.
तुझी तुझी चेडी खाली आली बघू. नाही येत नाही येत बस.
कांदा दे गं.
आता फिल्टरचं पाणी आणलंय मित्रांनो, गार प्यायला, बघितलं का. सव्वा दोन लिटरची बाटली आता इथं ह्यांना प्यायला ठेवतो. आणि मस्त मस्तपैकी नियोजन तुम्हाला सांगतो मित्रांनो. आता कार्तिकीचा निकाल तुम्हाला सांगतो लागलेला आहे. कार्तिकी पास झाली या इयत्ता चौथीचा विद्यार्थी कार्तिकी, म्हणजे मग चौथी झाली कार्तिकी, चौथी झाली, आता कार्तिकी पाचवीला चालली.
पाचवी.
आणि आमच्या छकुली आमची
दुसरी.
दुसरीला चालली. पहिली छकुलीची झाली, दुसरीला चालली.
तिला पण चांगली पडली मार्क.
आणि ह्या पण पोराला आता शाळेत टाकायचं आहे. अंगणवाडीत जाणार ना,
अंगणवाडी.
हम्म, दप्तर आणायचं म्हणला किती
दप्तर आहे.
तुला दप्तर आणायचं, पाटी आणायची, पेन्सिल आणायची, काय काय आणायचं सांग बरं.
हो ना, दप्तर आहे. नाना नाना ह्याला दप्तर आहे.
हिथं हिथं बस, हिथं बस, हिथं बस,
माझ्याकडे ठेवली बाई.
पिल्लं दप्तर कधी आणायचं रे तुला?
हिथं बस. मला सांगायचं काय काय आणायचं ते. तुला काय काय आणायचं सांग, काय काय आणायचं सांग की, मग बोलणार नाही मी. सांग लवकर.
काय आणायचं?
दीदी तुला काय काय आणायचं सांग.
मला वही आणि वही आणायच्या. हम्म, अजून सर सांगते ना की
त्यांचं शाळेत सांगितल्यावर सांगतात.
शाळेत सांगितलं सांगते ती.
आमची शाळेत सांगते.
तू तर लय हुशार आहे. तुझ्या शाळेतलं कुठल्या पोरींचा फोन येतोय तुला, होय ग?
काय
ना ना तुमच्या वाणी.
काय म्हणतात पोरी तुझ्या मैत्रिणी काय म्हणतात? ए पोरा खाली बस, मोबाईल मध्ये दिस हे होतं या. सर बाबा खाली बस ना तिथं, तिथं बस खाली. होय मैत्रिणी काय म्हणते त्या?
काय काय शाळेत कार्यक्रम करायचा आहे या म्हणते.
कसला कार्यक्रम?
Get together.
हा
गेट टुगेदरचा कार्यक्रम.
इकडे बघ की जरा थोडं.
अहो माझं इथं करपतंय जरा दोन मिनिटं थांबा ना.
गेट टुगेदरचा कार्यक्रम करायचा आहे.
काय थांबा, Get to gather, get टुगेदरचा कार्यक्रम.
together.
आणि जा की मग, तुला काय नको म्हणलंय होय म्या.
दहा तारखेला आहे का?
हा
दहा तारखेला आहे.
आ
हे मला वरून द्यायला आहे.
कोण? ए बसून दे की छको,
हो ना ना, त्याला आता किती जागा आहे?
खोटं बोलतो पिल्या. तू बस छको, पलीकडे सर जरा मुदाम, सर सर थोडं.
ए कसला खमंग वास येत.
हां लय अवघड आहे आता ही कोमल. तुम्हाला सांगतो मुदाम मुदाम उशीर करणार, मुदाम लवकर देणार नाही जेवायला, काय नाही काय नाही काय नाही.
हा आणून दिलं इथं आठ वाजता ना लवकर देणार नाही.
हा दुपारी जेवलो नाही मी, तुला माहिती आहे ना.
अहो मग रानात ना कोणतर उपाशी घरी येईन का? सोबत डबा घेऊन.
मला भूकच नाही, मला जेवणच जायना राहणार, जेवलोच नाही आज मित्रांनो. कशात टेन्शन होतं मला काय की कडे, मी टेन्शनमध्ये होतो, त्याच्यामुळे जेवलोच नाही आज दुपारी.
कुठं बसा?
तुम्ही रानात आम्ही घरी येईन, घे टेन्शन. शाबास.
आणि तू तू मला फोन तर केला का, जेवला का काय?
ए शहाणपणा.
हा हा केला का मला फोन?
फोन केलता की
कवा केलता मला फोन? खोटं बोलती या.
दीड वाजता फोन केलता. कोणी केलता?
दीड वाजता फोन केलाय, पण कशासाठी केलाय? म्या तिथं आव मी तिथं गावात काढून ठेवलंय, येताना गावात घेऊन या.
मी केलत की हो नाना,
पण गवताच्या आधी काय विचारलं होतं तुम्हाला?
हा गवताच्या
का गवतच आणलं होतं?
मी पण विचारलेलं की नाना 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 ओ नाना, मी पण विचारलेलं की जेवला का म्हणून.
गवताच्या निमित्ताने फोन केलाय तो, काय मी जेवलो का म्हणून नाही फोन केला कोमल. खोटं बोलायचं ना आपल्यापाशी. कोणी विचारलेलं?
मी विचारलेलं की मी फोन करून.
कोणी? आता तू म्हणली मला लय नाना खूप आवडतो या, म्हणून मी खूप आणला माघारी खाया तुला.
मामा
<laughs> माझा डबा आलेला आहे असं तुम्हाला सांगतो. भाकर तर इतकी उन्हाने घरी आल्यावर भाकर दिदीने खाल्ली, सगळी भाकर वाळून गेली. काय
मला दप्तर आणायचंय.
काय आणायचंय?
दप्तर
दप्तर वय आणायचंय की.
अजून काय आणायचं?
अजून
पेन आणायची.
पाटी.
हा
हा पेन आणायचा.
पेन.
पेन, अजून
पाटी.
पाटी, पेन्सिल, अजून अजून काय आणायचं? गेल्या वर्षी बाप्पाने पोरींचं सामान आणायला मला तीन हजार रुपये दिले. कोमल कोमल गेल्या वर्षी पोरींचं शाळेचं सामान आणाय बाप्पाने मला तीन हजार रुपये दिलत.
हा देते ही काय. आव मग काय ह्या वर्षी बी इरादा आहे काय तुमच्या बापाने पैसे पाठवा म्हणून?
कोण कोणी? बाप्पाने होय.
हा.
बाप्पा का पाठवत नाही मला? लागल्यावर दवाखाना पाणी नड आड तुला सांगतो, मोठ्या काही गोष्टी असेल तर बाप्पा मला पैसे मनानेच पाठवतो. हा मागितले की ते पाठवतो मला. मला काय भाऊ काय
का मला तर शाळा चालू असतानाच तुम्हाला काय आणायचंय उन्हाळ्याला?
हा
<laughs> आव
नाही
ना.
अरे गार व्हायला ठेवले.
नाही बाबा, आई देणार लवकर जेवायला.
इथं इथं बघा गार व्हायला ठेवलंय त्याच.
कुठे मग दे की त्याच्या पैसे.
इथं इथं दिसतंय का? त्याच्यापाशी काय सांडा देऊ का?
आणि करडू कोमलने आज तुम्हाला सांगतो त्या करडाला काय केलं काय की गडे.
हा करडाला काय केलं तो?
हो, कुठं काय केलंय? शिर्डीने पाय दिला त्याच्या अंगावर आणि माझंच नाव सांगताय.
शिर्डीने पाय नाही दिला, तू तिथे गेलती.
मग मी घेते, मग मी काय त्याला घेऊन बसले
तुझ हिने हिने पाय दिलता त्या करडावर एका आज अंधारात ते झोपलं होतं करडून, हिने डर दिसून पाय दिला त्याच्यावर, करडू ब्या करून वराडलं मोठ्यानेच. हा खरंय का नाही?
काय?
हा मग बघायचं अंधारात करड काळे असते ते दिसत नाही.
मग ते शिर्डीने पाय पाय दिला व शिर्डीने चुकून, त्याला काय हाणलं वा?
ए थेरी त्याला टाक ग, त्याला मांजराला टाक खायला
हाणताय पण टाक
टाक. मग तिकडं चाललं होतं ती बाबा, त्याला खायला टाक. दे ती सार पिल्यापाशी, पिल्या मिठाचा रसा पी.
खा पळतय पिले थांब.
हा पी नाही दी त्याच्यापाशी, त्याच्यापाशी सोड तू, काय करीत नाही ती.
आले पळतय बघ, बघा बरं किती पळतय ती.
खा. आता इथं मुदाम टाइमपास चाललाय मुदाम, बाकीचं काय सध्या विषय नाही. तीनदाच उठून जाती, काय काय करते काय सांडन ती पोरा मांडी घाल.
ओ आता उठली या.
काय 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 मला सांग की. फोन आला कोणाचा बघू.
हा कोणाचा?
उषा ताई.
आई
पिलू आमचा तिकाट मिकाट तुम्हाला सांगतो काय सध्या चव लागत नाही, इतकं भारी आहे की विषय तुम्हाला सांगतो म्हणजे काय आहे, ते साईडला काढून ठेव, साईडला काढ कशात तरी.
ए थांब काढू आहे ती.
काय पाहिजे?
थांबा मी प्लेट आणते आता.
चव म्हणजे कशाची नाही, मला हीच आवडतं. काय काय लेकरांना तुम्हाला सांगतो, डाळ फि मिक्सरला बारीक करा, कुठं काय करा, त्याचं उघडून पाजा आणि तीन पहिल्यापासनं पिल्याला आमच्या तिकटाची सवय आहे.
आ आता प्लेट आणते तर दीदी आणाय
त्याला असं मिठाचं म्हणणे का आव काय मटण काढायचं यातलं. हा बरं दोख दिदी आणली ताटा आणती.
आणते दीदी प्लेट आण
ए दिदी
आणाय गेली.
काढ की ह्यातलं आण चल.
पळून गेलं पळून गेलं.
काय
आजी जेवाय
का
हा?
ती निवांत खाते मस्त पैकी. आजी बसली घरात तिकडे लांब जाऊन टी व्ही बघत बसली. ते ते टी व्हीचं थोडा आवाज काय गाणी फिण्या लावली तर तुम्हाला सांगतो लगेच कॉपीराईट येते.
काय काय काढायचं दाखव
आणि कोमल मुदामच घरात पळती इकडं तिकडं इकडं तिकडं तिकडं तिकडं.
अजून सगळंच काढायचं वय, एक तरी खाकी.
तिकडं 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 तिकडं.
तर मित्रांनो असून द्या मस्तपैकी नियोजन तुम्हाला सांगतो चुलीवरचा स्वयंपाक आणि मस्तपैकी नियोजन तुम्हाला सांगतो झालेलं आहे. आणि ते कोमल आहे इथे दोन मिनिटं
सगळंच काढलं चुरू का?
मस्तपैकी नियोजन झालेलं आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका.
आ?
तर चला मित्रांनो बाय.
बाय.